हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. पहिल्यांदा तर आज सोमवार, जय शंकर, जय भोलेनाथ सगळ्यांना. तर भावा बहिणींना, आत्ताच आवरलं बरं का सगळं, कपडे फिपडे, भांडी फिंडी. पिया गेली शाळेत, ह्या दोघी आहेत तर घरीच, त्यांना सुट्टी आहे. ती श्रावणी पोळा का काय आहे ना, श्रावणीच ना पोळा, तर पोळा आहे म्हणून त्यांना सुट्टी आहे. तर चहा प्यायला या सगळ्या भावा बहिणींनी. चहा काय झाला नाही अजून माझा. जा पूर्वा तिकडं बस. तर भावा बहिणीनं, झालं बरं का माझे, आवारली सगळी कामं. पाऊस येतोय झिम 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 झिम, दाखवते तुम्हाला. चहा प्यायचा आहे अजून मला. हे काय, पाऊस येतो या वायलच. रग टाकली एक धुवून आणि कपडे फिपडे झाली सगळी, भांडी फिंडी पण झाली. आणि पाऊस येतो या, कपडे काय वाळत्यात का नाही काय सांगता येत नाही गड्या भावा बहिणी. ठीक आहे, झालंय सगळं, आवरलंय बरं का. आता फराळाचं करायचंय, अजून फराळाचं नाही केलेलं मी, फराळाचं करायचंय. तर म्हणलं आधी चहा प्यावा, अपूर्वाने केला चहा, म्हणलं चहा पिते आता. तर सगळ्यांनी चहा प्यायला या. आज शेवटचा सोमवार आहे. अयो, शेवटचा सोमवार आहे आज. तर भावा बहिणींनो, काल मी एक डान्सचा व्हिडिओ टाकला, म्हणजे डान्सचा आपला व्हिडिओ टाकला होता नाचून. तर त्याच्यावर बऱ्याच बऱ्याच अशा संस्कारिक बायका आहेत ना, त्यांनी मला लय वाईट वाईट कमेंट टाकल्या बरं का, संस्कारिक बायकांनी. तर कुणी कुणी कमेंट टाकल्यात गरिबांची, म्हणजे एक जणीने कमेंट टाकली गरिबांची गौतमी पाटील. तर मला त्या बाईला पण बोलावं सांगावंसं वाटतंय की गौतमी पाटील काय माणूस नाही का? ती नाचती, तिच्या पोटासाठी नाचती ती. ती काय माणूस नाही का? ह्याची त्याची बराबरी करायला आणि ह्याची त्याची ही लावायला. अरे, ज्याचा त्याचा व्यवसाय असतो ना, कोण कोठला व्यवसाय करतंय ना, ही त्याच्या पोटासाठी करत असतं बर का. तुम्ही कमेंट टाकताय वाईट, ह्यातून तुमचं काय भलं होत नाही.
ह्यातून तुमचं काय भलं होत नाही. तुम्ही बी एखादा व्यवसाय कोणता तरी करतच असाल ना, तुमचा पण काय कोणता तरी व्यवसाय असेल. जर तुम्हाला त्या व्यवसायाबद्दल जर एखाद्याने सारखी सतत जर तुम्हाला नावं ठेवली, टॉर्चर केलं, तर ह्याच्यावर तुमचं काय मत असणार आहे? राहिली गोष्ट तर मला नाचायची, तर माझा आहे ना बिझनेसच तो आहे नाचायचा. आणि राहिली गोष्ट तर मला तुम्ही गौतमी पाटील म्हणला किंवा कोण, काय म्हणतात अजून कोणची, कोणती म्हणजे ज्या नाचतात ना त्यांच्याबरोबर ही केलं तरी मला काही फरक पडणार नाही. मला नाही वाटत मी काय वाईट करते. नाचणे ही एक कला आहे, कला. आणि ज्याची त्याची आवड असती, ज्याच्या त्याच्या आवडीनुसार जी ती आपापलं जीवन जगत असतो. तुमचं नियम तुम्ही दुसऱ्यावर लागू करू शकत नाही. तुम्हाला नाचता येत नाही, तुम्ही नाचू नका ना. आम्हाला नका का नाचा येईना, आम्ही नाचणार. आम्हाला नाचाय नाही जरी आलं ना तरी आम्ही नाचणार. का तुमचा हात घेतलं, का तुमचं पाय घेतलं, का तुमचं तोंड घेतलं, का तुमचं अंग घेतलं हलवायला, तेव्हा तुम्हाला एवढा त्रास पडला. मला काय म्हणायचंय, एवढे संस्कारिक आहेत ना तुम्ही, तर तुम्ही तुम्ही राहा ना बायानं बुरक्यातनं. बुरक्यातनं कमेंट कशाला टाकताय? असंस्कारी बायला कमेंट कशाला टाकायच्या? संस्कारिक बायांनी त्यांचं संस्कार कशाला कमेंटमध्ये दाखवावं? हा, मग राहिली गोष्ट तर कायांची कमेंट आहे की हिच्या पुरी बी अशाच आहेत या नाचणारणीच्या पुरी. हो बायानो, माया नाचणारणीच्या पुरी येतं, तुमच्या तर बुरक्यातल्या संस्कारिक आहेत ना, मग ठेवा ना त्यांना बुरक्यातच. संस्कारिक बाया कशा असतात मी सांगते की, उगा माझं तोंड उघडायला लावू नका. उपासा तापासाचं भोलेनाथाचा वार आहे आज. संस्कारिक कशाला म्हणतात माहितीये का? आता भाऊ बहिणीनो, मी आज उपास आहे तुम्हाला महादेवाचा, दोन गोष्टी बोलणार मी. ज्या ही स्वतःला संस्कारिक संस्कारिक म्हणतात ना, बरं का, ही संस्कारिक संस्कारिक म्हणून लोकांना जी वाईट बोलत असतात ना, ह्या संस्कारिक कशाने आहे तर सांगू का तुम्हाला? ह्या सगळ्या गोष्टी करून झाकून ठेवलेल्या, ह्याला ह्या संस्कारिक म्हणतात. आणि आम्ही कुठल्या गोष्टी नाही करून आमचं असं उघडं आहे ना, त्याच्यामुळं आम्ही असंस्कारिक बायका. ह्यांचं संस्कार सगळं झाकून ठेवलेलं आहे. तर झाकली मूठ लाखाची, उघडली मूठ लोकाची, म्हण आहे माणसाची. आता आम्ही लोकाची केली उघडून, आता संस्कारिक बायकांची झाकून आहे, त्याच्यामुळं संस्कारिक बायका आहेत ना, असंस्कारी बायांना येऊन इथं नावं ठेवायचं काम करते त्या. पण मला नाही ना लाज वाटत. मला काय म्हणायचंय, मला नाचायची लाज वाटत नाही, माझ्या नाचण्याची तुम्ही नका ना लाज वाटून देऊ. हा, चहा गार झाला भाऊ बहिणीनं, चहा प्यायलाय.
अपूर्वाने केला चहा. तर लेकरांना पण माझ्या हिच्या पुरींना कोण, काय हिच्या पुरीं संग सुयरी कोण करायचं? पुरी माझ्या इथं, ज्याला पटल सुयरीक माझ्या बरोबर करायला ती करल, ज्याला नाही पटल ती माझ्या घरापासून चार हात लांब राहील. कशाला टेन्शन घेता तुम्ही विनाकारण? तुम्हाला तर नाही ना माझ्या बरोबर सुयरीक जमवाय मी बोलवलं? हा, ज्याला माझ्या पुरींचं माझं संस्कार पटत्याल ती माझ्या संग नातं गोत जोडल, सुयरीक जमवल. ज्याला नाही पटायचं ती चार हात माझ्यापासून, माझ्या फॅमिलीपासून लांब राहील. माझ्या अशा राहतील घरी. काय आहे त्यात एवढं विशेष? विशेष वाटायसारखं काय आहे? मला नाही वाटत काय विशेष असेल म्हणून, कारण की मला माहिती आहे आपण संस्कार संस्कार कसं असतात माहितीये का? वाईट बोलणं ही संस्कार छान. आणि जो माणूस कुणाची बुराई न करता जो स्वतःच्या, काय म्हणतात, स्वतः काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय ती असंस्कार, असं ह्या बायकांचं म्हणणं आहे. पण मला एवढंच सांगायचंय त्या संस्कारिक बायकांना की बायांनो, तुमचं संस्कार तुमच्या घरात ठेवा, चार भिंतीच्या आत. तुम्ही बाहेर तुमचा संस्कार कशाला दाखवता? तुम्ही जेवढ्या भारी भारी कमेंट करता, एवढ्या अशा ह्या वाईट वाईट, ह्याच्यावरूनच तुमचा संस्कार दिसतात किती भारी येतं ती. आणि तुम्ही कशाला संस्काराचं ज्ञान घेन भाषण वाटप करीत बसताय? हा, त्यातली काहीतरी कितीतरी भाऊ बहिणींना मी ब्लॉक मारले ती या. ब्लॉक केली तरी नवीन आयडिया ओपन करते ती आणि फेक अकाउंटनी येतात. आणि जर एखाद्या आपल्या लेकरांना सुद्धा वाईट बोलतात ना, जर एखाद्या ताईनं त्यांना कमेंट केली ना की असं का बोलताय, तर तिलाच म्हणजे वाईट वाईट कमेंट करतात ही लोक. इतकी संस्कारी लोक आहेत ही. बघा मग ह्यांचं संस्कार. ही संस्कारी लोक आहेत ना, जी ताई कमेंट करील ना की लेकरांना असं बोलू नका, चांगलं बोलता येत नाही का लेकरांना, असं जर ह्यांनी बोललं ना तर त्या चांगल्या संस्कारिक माणसांना ही महासंस्कारवाली लोक वाईट वाईट बोलतात. बघा मग ह्यांचं महासंस्कार. हा, आणि ही स्वतःला संस्कारिक समजतात. कुठल्या अँगलनं ह्यांना संस्कार येतं मला सांगा? कुठल्या अँगलने ह्यांना संस्कार येतं? सगळ्या गोष्टी करून झाकलेला संस्कार आहेत का ह्यांचं? हम्म?
सगळ्या गोष्टी करून झाकलेलं ह्यांचं संस्कार आणि ती दुसऱ्यावर ह्यांचं संस्कार लागू करायला बघत्यात. पण त्या बायांना मला एवढंच सांगायचंय की बायकांनो बर का, संस्कारिक संस्कारिक बायांनो, तुमचे संस्कार मला नको, माझे संस्कारच मला भारी येतं. ही मी जगापुढं काय म्हणते का नाही, तुम्ही मला नाचणारे म्हणा, तुम्ही मला काय म्हणतात काही म्हणा, ही माझे असंस्कारच माझ्यासाठी चांगलं येतं. मला सगळ्या गोष्टी करून झाकून संस्कारी नाही बनायचं. मी असंस्कारी आहे ना, सगळं उघड्यावर माझं आहे ना, माझ्या मनात काय गोष्टी नाही, मी माझं मन साफ आहे ना, हीच माझा संस्कार माझ्यासाठी चांगलं येतं. माझ्या मनात मी गंदगी मी ठेवली नाही ना, हीच असंस्कार माझ्यासाठी चांगलं येतं. तुमच्या मनातली घाण, संस्कारी घाण तुमच्या पशीच राहून द्या. तुमची संस्कारी घाण तुमच्या मनातली तुमच्या पशीच राहून द्या आणि तुमचे संस्कार तुमच्या घरातच दाखवा, दुसऱ्यावर तुमचे नियम लागू करण्याचा प्रयत्न करू नका. कुणी कुणाच्या बांधल्यात नाही. 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झालाय इंग्रजांच्या ह्याच्यातून, कशातून? इंग्रजांच्या तावडीतून, म्हणजे इंग्रजांच्या ह्याच्यातून स्वतंत्र झालेला आहे. तर सगळी जी त्यो आपापलं जीवन जगण्यासाठी आझाद आहे, आझाद. गेला तो इंग्रजांचा जमाना, बंदी बनून राहायचा बर का. आता ही कोणती, कोणतं काय म्हणतात, कोणती ही चालू आहे. 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झालाय. तुम्ही जगताय ना ती 2024 आहे. आणि तुमच्या तुमच्या म्हणण्यानुसार जगायला कोण कोणाच्या कटपुतल्या नाहीत हाताखाली बर का. संस्कारिक बायकांनो, ज्या संस्कार कमेंटमध्ये दाखवतात ना, त्यांचे संस्कार झाकल्या मुठीचे संस्कार, त्या संस्कारिक बायकांना मला सांगायचंय की तुमचे संस्कार तुमच्यापाशीच राहून द्या. आणि आम्ही आझाद आहे, आमची जिंदगी जगायला आम्ही आझाद आहे, आम्ही कुणाच्या बांधल्यात नाही. किंवा तुम्ही मला काय काय म्हणतात, तुमच्या इथं मी सालानी नाही की तुम्ही जसं म्हणाल तसंच वाकायला आणि तुम्ही म्हणाल तसंच मी जगायला. तुमचे संस्कार तुमच्यापाशी राहून द्या ना बुरक्यातलं. आणि माझ्या पुरींबद्दल बोट उचलताय ना, तर तुमची लेकरं संस्कारात ठेवा, माझी राहून द्या असंस्कारी. माझे असंस्कारी येतं, मी माझ्या पुरीला वळण नाही लावलं, माझे असंस्कार येतं, माझ्या असंस्कारीच राहून द्या. माझ्या पुरींनी काय केलं तर तुमचं नाक जाणार नाही, माझं जाईल.
संस्कारिक बायकांचं नाक जाणार नाही, माझं जाईल. त्याच्यामुळं कसं आहे माहितीये का, तुमचे संस्कार तुमच्यापाशीच राहू द्या. तुमची जीवन तुम्ही जगा, तुमची जिंदगी तुम्ही जगा, आमची जिंदगी आम्हाला जगू द्या. आणि राहिली गोष्ट तर माझी नाचणारणीची, तर हो, मी नाचणारीनच आहे आणि नाचतच राहणार आहे. कुणाला मी चाळ बांधून उभा केलेलं नाही नाचायला. मला आवडलं, मी नाचले आणि मला आवडलं, माझ्या पुरी माझ्या बरोबर नाचल्या. मग त्यांना ते असंस्कारी येतं, असंस्कारी आईच्या असंस्कारी लेकी येतं. त्याच्यामुळं माझ्या असंस्कारी लेकींचं आणि माझं टेन्शन घेऊ नका. आणि राहिली गोष्ट तर एक जणीन म्हणती की नवऱ्याला हाकलून देऊन लय खुश आहे, खुश राहते ही बाई. आमचं नवरं बाहेर गेलं तर आम्हाला भाकर जात नाही. तर बाई, तुझा नवरा मिठीत घेऊन तू भाकर खा, माझा नवरा हाकलून देऊन मी भाकर खाती, तुझा नवरा मिठी मारून तू भाकर खा, बर का? नवरा माझा आहे, मी ठरवीन त्याला हाकलून देऊन भाकर खायची का त्याला मिठीत घेऊन भाकर खायची. तू नको टेन्शन घेऊ माझ्या भाकरीचं. तर चला भाऊ बहिणीनो, एवढंच बोलीन मी आता. तर घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.